नमस्कार, मी रेश्मा म्हणजेच पद्मजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते Reshma's recipesमध्ये. प्रत्येक सणादिवशी आपल्याला काही काही वेळेला पुरणपोळी बनवणं शक्य नसतं, म्हणजे बाकीची पण कामं असतात, त्यामुळे पुरणपोळी आपण नाही बनवू शकत. कारण पुरणपोळी बनवायची म्हटलं तर त्याला खूप वेळ लागतो, त्यात खूप आपला वेळ जातो. मग अशा दिवशी आपल्याला काहीतरी नैवेद्यासाठी पण बनवायचं असतं आणि पोळीच जर बनवायची असेल तर पुरणपोळी बनवण्याऐवजी हा बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला नैवेद्यासाठी ही पोळी बनवण्याचा. तर अतिशय खमंग आणि खुसखुशीत ही पोळी होते आणि पटकन होते, त्यामुळं नक्की ही माझी जी रेसिपी आहे ती तुम्ही कुठल्याही एखाद्या सणादिवशी किंवा एखाद्या दिवशी काहीतरी गोड खावं वाटलं किंवा देवाला एखादा उपवास आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा असेल तुम्हाला, तर ही पोळी तुम्ही नक्की बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजची ही खमंग खुसखुशीत आणि गोड रेसिपी. तर इथे मी अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. यामध्ये मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. जेवढी तुम्ही पुरणपोळी बनवणार असाल त्या अंदाजाने तुम्ही गव्हाचे पीठ घेऊ शकता किंवा यामध्ये तुम्ही निम्मा गव्हाचं पीठ आणि निम्मा मैदा पण टाकू शकता. अगदी ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचं पीठ भिजवून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला ही कणिक अशी भिजवून घ्यायची आहे आणि कमीत कमी एक अर्धा तास तरी आपल्याला ही अशी भिजवून ठेवायची. त्यानंतर इथे मी जाडसर म्हणजे मीडियम साईजचा असा हा रवा घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे हा. आता इथे एक टोप मी ठेवलेला आहे, हा आपण रवा खमंग असा भाजून घेणार आहोत. आणि यात मी अगदी एक टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे. कमी तेलात आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तेलात किंवा तुम्ही तुपात पण भाजू शकता. फक्त आपल्याला सांजा बनवायचा आहे याचा, त्यामुळं अगदी जास्त तूप किंवा तेल टाकू नका. अगदी एक टेबलस्पून टाकून हा जो रवा आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लो फ्लेमवर असा मी एक 5 ते 7 मिनटं रवा भाजून घेतलेला आहे. आता मी हा एका प्लेटमध्ये काढून ठेवते. आता रवा काढून घेतल्यानंतर त्याच टोपात मी ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने 2 वाट्या मी पाणी टाकणार आहे. आणि या पाण्याला मी खळखळून अशी एक उकळी येऊ देणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी यामध्ये बारीक केलेला असा एक वाटी गूळ टाकलेला आहे आणि त्यानंतर मी ती सेमच वाटी घेतलेली आहे. सेमच वाटीने मी यात पाव वाटी साखर पण टाकलेली आहे. आता जर तुम्हाला ही पोळी जास्त गोड नको असेल तर तुम्ही साखर स्किप करू शकता, फक्त गूळ टाकून पण तुम्ही ही पोळी बनवू शकता. आता ही साखर आणि गूळ वितळेपर्यंत मी हे गॅस सुरू ठेवणार आहे. याचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, तर फक्त यामध्ये साखर आणि गूळ आपल्याला वितळून घ्यायचे आहे. आता लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटातच साखर आणि गूळ एकदम छान असा वितळलेला आहे. आता यामध्ये आपण जो भाजून ठेवलेला रवा होता तो रवा टाकणार आहोत आणि परत हे छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता हे जे मिश्रण आहे हे एकसारखं आपल्याला ढवळत ढवळत आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असा सांजा बनवून घ्यायचा आहे. असं सारण टाईप आपल्याला हे मिक्सर जे आहे ते बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे पोळीमध्ये भरता येईल. तर असं हे आपण छान असं एक व्यवस्थित अगदी गोळा होईपर्यंत आपण हे पाणी यातले आटवून घेणार आहोत. आता यामध्ये मी एक हाफ टेबलस्पून वेलची पावडर आहे ती वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर याचबरोबर तुम्ही सुंठ पावडर पण यात टाकू शकता. दोन्ही टाकलं तरी पण छान टेस्ट येते पोळीला. मी फक्त आता वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर परत छान असं हे मिक्स करून घेते आणि अजून थोडं हे हा जो आपला सांजा आहे हा पण छान असा तयार करून घेऊयात. आता इथे तुमच्या लक्षात येईल की असं हे जे यातलं जे पाणी आहे ते असं आटलेलं आहे आणि असं छान असं हे मिश्रण आपलं घट्टसर असा याचा गोळा बनायला तयार झालेला आहे. तर अशीच आपल्याला हे जे सारण आहे या सारणाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच पाहिजे आहे, असं थोडंसं घट्ट हवं आहे. तर आता हे असं हे झालेलं आहे आपलं आणि आम्ही आता गॅस बंद करून घेणार आहे. आणि हे जे सारण आहे म्हणजे हा जो सांजा आहे हा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि तो थंड अगदी व्यवस्थित थंड होऊ देणार आहे. आता हा जो सांजा आहे तो मी असा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि याच्यावरती मी अगदी एक टेबलस्पून तूप टाकणार आहे. आणि तूप टाकून आता गरम आहे त्यामुळे मी हे चमच्याने मिक्स करते आहे. तर तूप टाकल्यानंतर मी असं हे छान असं मिक्स करून घेणार आहे. आता लक्षात येईल तुमच्या की तूप टाकल्यामुळे ह्याला अशी छान अशी ग्लेज आलेली आहे. एक या आपल्या सारणाला या सांज्याला छान अशी चकाकी आलेली आहे. त्यामुळे असं तूप टाका आणि छान असं चमच्याने किंवा नंतर थोडंसं थंड झाल्यावर हाताने तुम्ही हे छान असं सारण हा जो सांजा आहे तो मिक्स करून घ्या. इथे बघा मी हाताने थंड झाल्यानंतर असा मी गोळा असा बनवून घेतलेला आहे. तर छान असा आपला मस्त असा हा जो सांज्याचा गोळा आहे तो तयार झालेला आहे. आणि हे आता आपल्याला अगदी छान असा आरामात आपल्याला पोळीमध्ये आपल्याला भरता येईल. आता इथे जी आपण कणिक घेतली होती ती त्याचे असे मी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि इथे मी हे जे आपलं सारण केलं होतं म्हणजे सांजा केला होता त्याचे पण असे हे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता जवळजवळ कणकेच्या 1.5 पट मी हे सारण घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अशी मी ही तांदळाची पिठी घेतलेली आहे जी आपल्याला पोळी करताना आपल्याला कोरडी लावण्यासाठी लागेल. आता मी ही एक पोळी जी आहे ती तुम्हाला लाटून दाखवणार आहे. ज्याप्रमाणे अगदी आपण सेम जी पुरणपोळी करतो, पुरणपोळीसाठी आपण वाटी बनवतो आणि त्यात कसं पुरण आपण भरतो त्याचप्रमाणे अगदी ही अशी वाटी बनवून घ्यायची आहे. आणि यामध्ये ही जी आपली सांज्याची गोळी आहे ही भरायची आहे आणि हे छान असं बंद करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं शक्य होईल, जसं जमेल तसं तुम्ही हे छान असं सील करून बंद करून घ्या.
आता हे छान असं आपण बंद करून घेऊयात आणि ही जी पोळी आहे ती आपण तांदळाची पिठी लावून लाटून घेणार आहोत. आता पुरणपोळीचं जर आपलं पुरण जर व्यवस्थित झालं नाही, म्हणजे पुरण जर अगदी बारीक वाटलं गेलं नाही तर पुरणपोळी फुटू शकते, पण ही जी सांज्याची पोळी आहे ही अजिबात फुटत नाही. जर तुम्ही व्यवस्थित अगदी सारण तसं बनवलं, एकदम घट्टसर गोळा बनवला तर अजिबात ही सांज्याची पोळी फुटत नाही. अगदी छान मस्त एकदम लाटता पण येते आणि छान अगदी टमटमीत फुगते पण. तर असे थोडेसे हाताने प्रेस करून घ्या, म्हणजे जे हे सारण आहे ते अगदी पोळीच्या कडेपर्यंत जाईल आणि छान अशी लाटून तुम्ही ही दोन्ही साईडने तुपावर तूप टाकून भाजून घ्या. तर हे असं दोन्ही साईडने तूप लावून ही जी पोळी आहे ती आपण अशी मस्त अशी खरपूस भाजून घेऊया. अगदी छान अशी मस्त अशी ही टम्म फुगते आहे, तुमच्या इथे लक्षात येईल. मस्त अशी प्रत्येक पोळी ही तयार होते. माझ्या चॅनलवर तुम्हाला बऱ्याचशा अशा गोड रेसिपीज ज्या आपण नैवेद्यासाठी बनवतो त्या पण तुम्हाला बघायला मिळतील. त्याप्रमाणे पुरणपोळीऐवजी तुम्ही कधीतरी मालपुआ पण बनवू शकता, त्याची रेसिपी पण माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर बाकीच्या राहिलेल्या पोळ्या पण आपण अशाच सेम पद्धतीने लाटून घेणार आहोत. जर एक छोटी वाटी रवाचा जर तुम्ही सांजा बनवला तर या सांज्याच्या एक छोट्या साईजच्या म्हणजे मीडियम आकाराच्या एक 10 पोळ्या तरी बनतात. जर तुम्हाला अगदी ऑथेंटिक पद्धतीने पुरणपोळी थाळी जर बनवायची असेल तर त्याची रेसिपी पण तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. यामध्ये मी कटाची आमटी कशी बनवायची, बटाट्याची भाजी आणि पुरणपोळीचं पुरण आणि पुरणपोळी कशी बनवायची याची डिटेल रेसिपी दिलेली आहे. अगदी प्रत्येक पोळी ही छान अशी मस्त टमटमीत फुगते आणि चवीला पण तितकीच खमंग आणि खुसखुशीत लागते. त्यामुळे नक्की माझी ही रेसिपी तुम्ही कुठल्याही एखाद्या सणाच्या दिवशी, ज्या दिवशी तुम्हाला पुरणपोळी करायला वेळ नसेल त्या दिवशी तुम्ही ही सांज्याची पोळी बनवू शकता.
आणि माझी आजची ही पुरणपोळीला पर्याय असणारी अतिशय झटपट होणारी मस्त अशी सांज्याच्या पोळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझी ही रेसिपी लाईक आणि शेअर नक्की करा. आणि अशाच वेगवेगळ्या चमचमीत आणि चटपटीत खुसखुशीत खमंग रेसिपीजसाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग खुसखुशीत आणि पटकन होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही पण असेच नवीन नवीन पदार्थ बनवा, स्वतः खा, घरच्यांना खाऊ घाला आणि त्यासाठी माझं चॅनल बघत राहा.